नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. गवारच्या शेंगेची भाजी म्हटलं की ती घरात एवढी आवडीनं खाल्ली जात नाही, तर आज आपण तिला छान तरीदार आणि रश्श्यावाली भाजी आपण बनवणार आहोत की जेणेकरून ती चपाती बरोबर काय तर भाकरी बरोबर सुद्धा ती आवडीनं खाल्ल्या जाईल. तर चला आता वेळ न करता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं. सुकं खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहे आणि इथं अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी इथं कच्चेच वापरलेले आहे आणि कोथिंबीर, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 1 चमचा मी इथं जिरं घेतलेलं आहे पोहे खाण्याचा. आता हे पूर्ण आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत आणि हा पूर्ण मी कच्चाच मसाला केलेला आहे. इथं शेंगा मी छान तोडून घेतलेले आहेत आणि 2 पाण्याने स्वच्छ ह्या धुतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात हे मी पूर्ण मसाले टाकून घेणार आहे. फक्त हिरव्या मिरच्या मी नंतर टाकणार आहे, ते सांगणारच आहे तुम्हाला. आता हे पूर्ण आपण मिक्सरमध्ये आधी थोडं जाडसर काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यातून. शेंगदाणे पण मी कच्चेच वापरलेले आहे, कारण हा मसाला आपण तेलात छान आता होऊ देणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही कढीपत्त्याचाही वापर इथे करू शकता. आता हे मिक्सरमधून अशा पद्धतीनं मी जाडसर बारीक करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मी मिरच्या घालणार आहे, कारण आधी जर टाकल्या असत्या ना तर त्या जास्त बारीक झाल्या असत्या. तर आता हे पूर्ण पहा कसं एकजीव झालेलं आहे. तर अशा आपल्याला हे पूर्ण मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आता ही भाजी तुम्ही म्हणाल कुकरमध्ये, तर हो, कुकरमध्ये ही भाजी आपण करणार आहोत. कुकरमध्ये ही भाजी चवीला खूप छान लागते. आता तेल तापल्यानंतर मी त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि जिरे पण घालून घेतलेले आहे अर्धा अर्धा चमचा. आणि छान आता मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेल्या मसाल्याची आपण पेस्ट घालून घेणार आहोत. आता हे मसाला आपल्याला थोडा जास्त वेळ परतून घ्यायचा आहे, कारण कच्चा असल्यामुळे तो तेलात छान आपल्याला परतून घ्यावा लागणार आहे. आपण जेव्हा कुकरमध्ये ही भाजी बनवतो तेव्हा तर एकतर आपल्याला शेंगा आधी उकडून घ्याव्या लागत नाही, कारण ह्या शेंगा शिजायला थोडा वेळ घेतात. तर आपण हे कुकरमध्ये जर अशा पद्धतीने केल्या तर त्या छान मसाल्यामध्ये शिजल्या जातात. तर त्या मसाल्यामध्ये शिजण्यासाठी आपण ही भाजी कुकरमध्ये करतो आणि त्या शिजल्या पण छान जातात कुकरमध्ये. आता मसाला थोडा परतल्यानंतर मी त्यात हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी धनिया पावडर घातलेली आहे. आता धनिया पावडर घातल्यानंतर मी इथे 1 चमचा लाल तिखटसुद्धा वापरणार आहे. तुम्ही म्हणाल आता हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट, तर हो, दोन्हींची चव भाजीला खूप छान येणार आहे आणि रंग पण भाजीला खूप छान येतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हा मसाला मी आणखी थोडा वेळ परतून घेणार आहे, कारण या मसाल्यातील तेल आता अजूनपर्यंत वेगळं झालेलं नाही. आता मी इथं यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, कारण हा मसाला खाली आपला लागणार नाही यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हा आणखी 2 ते 3 मिनटं मी छान परतून घेणार आहे.
ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूपच छान लागते ही भाजी. चपातीबरोबर तर ही छानच लागते आणि भाकरीबरोबर सुद्धा ही छान लागते खायला. आता हा मसाला आपण अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे आणि जेव्हा आपण ही भाजी करतो तेव्हा पाण्याचं प्रमाण कमीच ठेवा. हातावर चुरगळून मी कसुरी मेथी यामध्ये घालून घेतलेली आहे, ती पण तेलामध्ये मी छान परतून घेणार आहे. तिचा पण एक छान सुगंध भाजीला येतो आपल्या. पहा आता येथील तेल वेगळं झालेलं आहे मसाल्यातील आणि शेंगा मी आता स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या पण मी यामध्ये घालून घेणार आहे. ह्या आपण मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनटं छान परतून घेणार आहोत की जेणेकरून मसाला पूर्ण यावर कोट होऊन जाईल आणि शेंगा पण मसाल्यात छान परतल्या जातील आणि त्यामध्ये आपण नंतर मग पाणी घालून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, ती सगळ्यांनाच नक्कीच आवडेल. आता आपण इथं पाणी घालून घेऊया यामध्ये. जे मिक्सरचं भांडं होतं त्यात मसाला होता थोडा, त्यातच मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपण पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं, कारण कुकरच्या भाजीला तसंही पाणी थोडं कमीच लागतं. आता आपण याची एक शिट्टी काढून घेऊया आणि आपली भाजी लगेच तयार होऊन जाईल. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे मी भाजीमध्ये. आता कुकरचं झाकण मी बंद करून घेणार आहे. आपण एक शिट्टी काढल्यानंतर पाहूया. आता आपली भाजी तयार झालेली आहे. पहा किती छान आता रंग आलेला आहे भाजीला आणि तेलसुद्धा किती छान वर आलेलं आहे आपल्या भाजीचं. आणि भाजीचं पातळ पहा, आपल्याला अशी एवढं प्रमाण ठेवायचं आहे भाजीचं पातळ. आणि शेंगा पण पहा किती छान आता शिजलेल्या आहेत आपल्या. तशा आपण जेव्हा गंजात करतो भाजी तर एवढ्या छान शेंगा शिजल्या जात नाही. तर चला आता प्लेटिंग करूया. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.